नमस्कार यूट्यूब मंडळी, आज बनवत आहे सुरडीची वडी. आज सुरडीची वडी बनवायची आहे, तर चला आज सुरडीची वडी बनवूया. चला आता पहिले घेऊया याच्यामध्ये हे एक वाटीला कमी आहे, अर्धी वाटी दही आहे हे, तर हे दही घेऊया याच्यामध्ये आणि तेवढंच अर्ध वाटी पाणी. आता घालू याच्यामध्ये बेसन पीठ. बेसन पीठ मापून नाही आहे, जसं त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया छान. दही जास्त आंबट नाही घ्यायचं, थोडंसं गोडसर दही, नाही तर खूप आंबट आंबट लागते वडी ते. छान असं फेटून घेतलंय, हे बघा असं लागतंय. मिरची आणि आलं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तुकडे थोडेसे जास्त झाले तर काढून घेते एवढे. त्याला असा ठेचा. आता हा मिक्स करून घेऊ याच्यामध्ये आपण. ठेचा घातलाय, चवीनुसार मीठ घालूया, मिक्स करून घेऊया छान. दह्याच्या गुठडे फोडून घेऊया चांगले मस्त. हे झालं आपलं असं मिक्स करून. आता हे असं चाळणमध्ये चाळून घेऊया. याच्यामध्ये हळद घालायचीच राहिली होती, तर हळद घालून घेऊया. हळद छान मिक्स करून घेऊया.
आता हे गॅसवर शिजवून घेऊया आपण. शिजवून घ्यावं लागतं हे. हे बघा, चांगलं शिजत आलं आपलं बी मिश्रण छान मस्त. एकसारखं ढवळतच राहावं लागतं, नाही तर गुठळ्या होतात. मंद आचेवरच ढवळत ढवळत शिजवून द्यायचं याला. शिजलं की छान चमक येते पिठाला. हे बघा, हे बघा, शिजलंय आपलं मिश्रण मस्त छान. गॅस बंद करून देऊया. आता हे मिश्रण परातीवर काढून घेऊया. छान असं पसरून देऊया याच्यावर. हे बघा, एकसारखं करून घेतलं हे. लगेच होतं ते कापायला तयार. एका परातीवर बसलं नाही, दुसऱ्या परातीवर परत करून घेणार. आता याच्यावर ओलं खोबरं घालूया छान मस्त.
मस्त रुचकर लागते वल्ल्या खोबऱ्याने वडी ही. आणि त्याच्यावर घालूया मस्त कोथिंबीर छान. आणि थोडंसं मीठ भरभरून देऊया त्याच्यावरून आणि थोडं लाल तिखट. कापून घेऊया आपण पहिले मध्यभागी आणि असे काढून घेऊया. थंडीचा सीझन चालू आहे. अशा आडवी आता आपण गोल राऊंडमध्ये करून घेऊया. मस्त छान निघत आहे. हे बघा, मस्त निघत आहे. छोटे छोटे हे बघा, छान असे सर्व असे आपण काढून घेऊया. तेल घातलंय मस्त, मोहरी घालूया. मोहरी छान तडतड देऊया. तर घालूया जिरं छान मस्त, थोडंसं किंचित मीठ आणि थोडासा हिंग. हा घातलंय आणि मिरची वरून. हा घातलाय कढीपत्ता छान मस्त खमंग फोडणी. आता वरून हा तडका छान मस्त.
छान मस्त सुगंध सुटलाय, मस्त रसरशीत छान झालं आपला तडका. मस्त छान ओलं खोबरं आणि आपल्या बागेतलंच आहे हा कढीपत्ता. झालंय आपलं सुरडीची वडी तयार. छान आपली सुरडीची वडी तयार. मी बनवलेली सुरडीची वडी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा. मस्त खा आणि आनंदी राहा. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.